कोथरूड प्रकरणामध्ये आता हिंदुत्ववादी संघटना पोलिसांच्या बाजूने उभी राहिली आहे. हिंदुत्ववादी संघटनेनं पोलिसांच्या समर्थनार्थ एक पत्र दिलंय. पोलिसांचं मानसिक खच्चीकरण व्हायला नको. निवेदिता एकबोटे, तुषार दामगुडेंचं सीपींना हे पत्र आहे. पुण्यामधले कोथरूड पोलीस चौकशीमध्ये छळ प्रकरणामध्ये आता हिंदुत्ववादी संघटनांनी पोलिसांच्या बाजूने उडी घेतली आहे आणि संबंधित घटनेचा कुठलाही सबळ पुरावा नसताना पोलीस अधिकाऱ्यांवरच अॅट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यासाठी सोशल मीडियातून दबाव टाकणं हे चुकीचं आहे, अशा आशयाचं पत्र हिंदुत्ववादी कार्यकर्ता तुषार दामगुडे आणि डॉक्टर निवेदिता एकबोटे यांनी पुणे पोलीस आयुक्तांना लिहिलंय. तर या संदर्भात कोथरूड प्रकरणावरून काँग्रेसनं पोलीस प्रशासनावर हल्लाबोल केलाय. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Harshvardhan Sapkal यांनी या संदर्भात एक ट्वीट केलंय. पाहूया आपण त्यांनी काय नेमकं ट्वीटमध्ये म्हटलंय. Harshvardhan Sapkal यांचं हे ट्वीट आहे. पुण्यामध्ये कोथरूड पोलिसांनी केलेल्या अन्यायाविरोधात दाद मागण्यासाठी पोलीस आयुक्तालयामध्ये गेलेल्या मुलींना दिवसभर बसवूनही त्यांना जातीवाचक शिवीगाळ करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल केले नाहीत, ही बाब अत्यंत गंभीर आहे. पुढे सपकाळ त्यांच्या ट्वीटमध्ये म्हणतात, कायद्याचं आणि नागरिकांचं रक्षण करण्याची जबाबदारी असणारे पोलीसच जातीवाद करत कायदा पायदळी तुडवत असतील तर महाराष्ट्रामध्ये किती गंभीर परिस्थिती निर्माण झालेली आहे याची कल्पना येते. मुख्यमंत्र्यांनी स्वतः या प्रकरणामध्ये लक्ष घालून मुजोर जातीयवादी पोलीस अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई केली पाहिजे.